नमस्कार, आपल्या सर्वांना एक अभिमानाची गोष्ट माहितीच आहे, ती म्हणजे युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये मराठा किल्ल्यांचा समावेश केला गेला आहे. तर आज आपण यावर एक क्विज बघणार आहोत. जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला प्रश्न बघूयात. युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहेत A United Nations Educational Scientific and Cultural Organization, B United Nations Environmental Social and Cultural Organization, C United Nations Economic Social and Cultural Organization आणि D Universal Nations Educational Scientific and Cultural Organization. याचे योग्य उत्तर आहे option A United Nations Educational Scientific and Cultural Organization. UNESCO ही संयुक्त राष्ट्रसंघाची संस्था आहे, जी शिक्षण, शास्त्र, सांस्कृतिक आणि सांस्कृतिक वारशाचे संरक्षण या क्षेत्रात जगभर काम करते. युनेस्को जागतिक वारसा स्थळं म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साइट्स म्हणून ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा नैसर्गिकदृष्ट्या महत्त्वाची स्थळे निवडते. पुढचा प्रश्न, युनेस्कोने 2025मध्ये जागतिक वारसा यादीत कोणत्या मराठा वास्तूंचा समावेश केला आहे? ऑप्शन आहेत ए मराठा लढाईचे शस्त्र, बी भारतातील राजवाडे, सी मराठा लष्करी लँडस्केप, डी पेशव्यांचे वाडे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मराठा लष्करी लँडस्केप म्हणजेच मराठा किल्ले. युनेस्को यादीत समाविष्ट मराठा किल्ल्यांची संख्या किती आहे? ऑप्शन आहेत ए 10, बी 14, सी 12, डी 8. उत्तर आहे ऑप्शन सी 12. यातले 11 किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत आणि एक किल्ला तामिळनाडूमधला आहे. यादीतील एकमेव किल्ला जो महाराष्ट्र बाहेर आहे तो कोणता? ऑप्शन आहेत ए सिंधुदुर्ग, बी जिंजी किल्ला, सी विजयदुर्ग, डी सुवर्णदुर्ग. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जिंजी किल्ला, जो तामिळनाडूमध्ये आहे. पुढचा प्रश्न, या 12 किल्ल्यांचे नाव युनेस्को यादीत कशा नावाने नोंदवले गेले आहे? ऑप्शन आहेत A Maratha military forts, B the Maratha military landscapes of India, C forts of Maharashtra आणि डी इंडियन मिलिटरी फोर्ट्स. उत्तर आहे option B the Maratha military landscapes of India. युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? A Paris, B Korea, C Germany, D चीन. उत्तर आहे ऑप्शन ए पॅरिस. 16 नोव्हेंबर 1945 रोजी युनेस्कोची स्थापना झाली. स्कॉर्पियन टेल म्हणजेच विंचवाचा शेपूट संरचना कोणत्या किल्ल्याची वैशिष्ट्य आहे? ऑप्शन आहेत ए लोहगड, बी प्रतापगड, सी पन्हाळा, डी शिवनेरी.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लोहगड. त्याचा विंचूकट्टा नावाचा भाग विंचवाच्या शेपटासारखा दिसतो, म्हणून त्याला विंचवाचे शेपूट असे म्हणतात. युनेस्को यादीतील कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे? ऑप्शन आहेत ए सिंधुदुर्ग, बी रायगड, सी शिवनेरी, डी प्रतापगड. उत्तर आहे ऑप्शन सी शिवनेरी. हा किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, राजगड किल्ल्याचे वैशिष्ट्य काय आहेत? ऑप्शन आहेत ए सिंहासनाधिष्ठानपूर्व राजधानी, बी आरमारी दलाचे केंद्र, सी समुद्र रक्षणासाठी आणि डी शस्त्रागार. उत्तर आहे ऑप्शन ए सिंहासनाधिष्ठपूर्व राजधानी. पुढचा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये भारताची एकूण स्थळे किती झाली आहेत? ऑप्शन आहेत ए 44, बी 50, सी 35, डी 40. उत्तर आहे ऑप्शन ए 44. पुढचा प्रश्न, प्रतापगड किल्ला कोणत्या ऐतिहासिक लढाईसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत ए ब्रिटिश युद्ध, बी अफजल खान वध, सी मुघल युद्ध, डी सुभेदार युद्ध. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अफजल खान वध. खालीलपैकी कोणता किल्ला युनेस्को यादीत समाविष्ट नाही? ऑप्शन आहेत ए पन्हाळा, बी रायगड, सी जिंजी, डी पुरंदर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पुरंदर. साल्हेर, शिवनेरी किल्ला, लोहगड किल्ला, खांदेरी किल्ला, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील किल्ले आणि जिंजी हा तामिळनाडूमधील किल्ला या यादीत समाविष्ट आहेत. मराठा किल्ले कोणत्या शतकात मुख्यत्वे बांधले गेले? ऑप्शन आहेत ए 15वे, बी 14वे, सी 16वे, डी 17वे. उत्तर आहे ऑप्शन डी 17वे. या 12 किल्ल्यांमध्ये समाविष्ट असलेला रायगड किल्ला कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत ए धार्मिक स्थळ, बी ब्रिटिश ताबा, सी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, डी जलदुर्ग. उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. पुढचा प्रश्न, पन्हाळा किल्ला कोणत्या ऐतिहासिक युद्धाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत ए अफजल खान वध, बी पावनखिंड, सी वसई युद्ध, डी खांदेरी युद्ध. उत्तर आहे ऑप्शन बी पावनखिंड युद्ध. सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या प्रकारात मोडतो? ऑप्शन आहेत ए जलदुर्ग, बी पर्वतदुर्ग, सी भूगर्भदुर्ग, डी गिरिदुर्ग. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जलदुर्ग. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.